साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिली तर त्यांना प्रोत्साहन मिळतं. साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेतर्फे दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात येतो. विद्यार्थ्यांनी भविष्यात काय करायचं याचं ध्येय बाळगावं, जिद्द, चिकाटी, परिश्रमानं ध्येय गाठावं, असे साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे यांनी म्हटलंय. राहुरी फॅक्टरी इथे बुधवारी साई आदर्श मल्टीस्टेट संस्थेतर्फे राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा, गुहा आणि गणेगाव येथील विविध शाळांच्या दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह आणि पेन देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कपाळे बोलत होते. साई आदर्श पतसंस्थेच्या अध्यक्षा संगीता कपाळे, आदर्श पतसंस्थेचे उपाध्यक्ष आबासाहेब वाळून, देवळाली प्रवराच्या माजी नगराध्यक्ष ज्योती त्रिभुवन, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, किशोर थोरात, डॉक्टर कांचन शेकोकार आदी या ठिकाणी यावेळी हजर होते. यावेळी कपाळे म्हणालेत की साई आदर्श मल्टीस्टेटची स्थापना करण्यात आली त्यावेळी 100 कोटींच्या ठेवींचं ध्येय ठेवलं होतं. 10 वर्षामध्ये ठेवींचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात आलंय. नंतर अवघ्या 2 वर्षात 50 कोटींच्या ठेवी वाढल्यात. चालू आर्थिक वर्षाअखेर संस्थेच्या 175 कोटींच्या ठेवींचा टप्पा पार होईल. ध्येय बाळगून जिद्द ठेवली तर असाध्य सुद्धा साध्य होतं. दरम्यान सामाजिक संस्था कार्यातही अग्रेसर आहे. नुकत्याच घेतलेल्या मोफत नेत्ररोग निदान शिबिरामध्ये 350 रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. 150 रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलंय. 50 रुग्णांवरती मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. राहुरी फॅक्टरी इथे शांती चौक मित्रमंडळाच्या तर्फे MPSC आणि UPSC परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका सुरू करावी यासाठी आवश्यक पुस्तकं संस्थेतर्फे दिली जातील, असं देखील कपाळे यांनी म्हटलंय. यावेळी डॉक्टर कांचन शेकोकार यांना महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. तर पत्रकार गणेश विघे यांनी याप्रसंगी सूत्रसंचालन केले. पालक सोमनाथ कोळसे यांनी आभार मानले आहेत.
दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल आमच्या साई आदर्श मल्टीस्टेटने जो सन्मान केला त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार मानते.
स्टेटने आम्ही दहावीमध्ये यश संपादन केल्याबद्दल आमचा गौरव केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
यांनी अभिनंदन केलं त्याबद्दल त्यांचे आभार.
मी छत्रपती शिवाजी स्कूलची विद्यार्थिनी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल साई आदर्श संस्थान यांनी माझं सत्कार केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मी दिपॉल स्कूलची विद्यार्थी. साई आदर्श मल्टी स्टेटनी आमचा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद.
साई आदर्श परिवाराच्या वतीनं आज 10वी व 12वीतील विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आपण या सभागृहामध्ये आयोजित केलेला होता. या प्रसंगी अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते आणि 10वी व 12वीमध्ये जे विद्यार्थी गुणवंत झालेत त्यांना भावी काळासाठी पुढे शुभेच्छा देण्यासाठी आपण दरवर्षीच हा समारंभ आयोजित करतो. अनेक वर्षापासून आपण अत्यंत चांगला कार्यक्रम हा होतो. अनेक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहतात. आजही साधारणतः 100च्या जवळपास विद्यार्थी आपल्या या कार्यक्रमास उपस्थित होते. त्या सर्वांचं साई आदर्श परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग अशी भरारी त्या ठिकाणी पुढे घ्यावी हीच साईचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.